आले या भोगाशी असावे साधन, असेच भोग कायम नशिबी असू दे.
पॉकेट बघू कशाचं आहे.
यो, माझा पॉकेट आहे, बघ ना कसं आहे.
त्याच्यात डॉक्युमेंट्सच ठेवणार आहेस का?
डॉक्युमेंट, पैसे, सॉरी कॅश. किती फ्रेंड्स. अरे चिंगी काय आता आले तू
बहिणीने धोका दिला तुझ्या.
बाबा?
रोशन, मी कशासाठी तुझी बॅग, तुला बॅग घ्यायची होती म्हणून आले ना.
हा हो, मग
पाच मिनिटं लेट होती ट्रेन फक्त, आणि ती पण मी स्टेशनला पोहोचते.
कुठे चाललाय रोशन?
या sikkim darjeeling. तुझी गोले टॅबलेट इथंच ठेवलेली मी.
एक महिना.
अरे मी इथे ठेवले ना जस्ट ना. आई टॅबलेट इथे, टॅबलेट इथे ठेवलेलं ना.
मग कशी मी काढून ठेवलेलं शपथ.
हा हे बघ, बोललो ना मी नाही ठेवलेली इथं.
कधी चाललाय रोशन?
आई, याच्यात काय भरलंय रोशन?
परवा.
पक्का गोरा होऊन.
कलर कलर उलट तिकडे पण तिकडे कसं वातावरण आहे. कोण थांबलाय?
याला जरा ते कागदपत्र बरंच काय काय याच्यात.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू जर्नीमध्ये. तर अं, आज
बंद कर जरा.
तर मी कुठं होतो, दिसतो का मी बरोबर?
न्यू जर्नी ओनली न्यू.
तू आता
तर मी होतो तेवीस तारखे बावीस तारखेवर. तर आज बावीस तारीख आहे आणि चोवीस तारखेच्या काही वार येतो, सोमवार येतो ना.
काय बावीस.
तर आज बावीसच तारीख आहे बाई. पण ते काय तारीख आहे?
हो, आजची बावीस तारीख आहे.
ठीक आहे, तर आज बावीस तारीख आहे, उद्या तेवीस ना चोवीस, तर पंचवीस तारखेला आपल्याला darjeelingला पोहोचायचं आहे. तर चोवीस तारखेला सकाळी नऊ चाळीसची फ्लाईट आहे. तर हे पहिल्यांदाच आहे,
त्यांच्या
पहिल्यांदाच चाललोय, पहिलीच फ्लाईट आहे ना. त्याच दिवशी दुसरी पण फ्लाईट आहे. म्हणजे झालं असा, पहिल्यांदा इथनं जायचे, म्हणजे समजा अं, घाटकोपरला जाईल तर तिथनं
ट्रेन कितीची माहिती आहे का?
ट्रेन जाऊ दे, ट्रेनचा काय नाही, ते पहिली फ्लाईट इथून याला कोलकाताला आहे, मग तिथनं परत बागडोगरा काय लिहिलंय तो तिथं जायचं. असं दोन फ्लाईट <laughs> दोन फ्लाईट एकच दिवसात असा.
कांदा डॉगर आहे. हा.
आज अजून एकच हिला गेलो नाही ना, दोन्ही एक्सपिरियन्स दोन्ही एक्सपिरियन्स होईल.
मस्त आहे टी शर्ट.
खूप सेम
सेम सेम
नाही पण हा मस्त आहे का गिरीश?
सेमच आहे.
सेम आहे, काहीच फरक नाही बधीर.
तुझी अरे मागचं माग बघू.
आई आई ही बोलते ए चुत्या, त्याच्यात बोलते बधीर नको बोलू ना, स्वतः चुत्या बोलली.
<laughs>
बोलशील.
म्हणजे या बधीर शब्द त्याच्याहून खराब आहे असं वाटतंय तिला, पण ते कसं रोजचा म्हणजे तुम्हाला बोललीस का? ए, जाऊ दे आता. काय बॉटल बघ कशी ओजी आहे, एकच फटक्यात पडशील.
हा. बघू.
मग हे बघ सेलोची ओजी, फटक्यात पडशील तू.
काय नाही, तू फक्त बॅगीत नाही घेऊन येऊ नको तिकडून, का तुला दाखवतो.
बाबा
अशी मामी वरले.
म्हणजे बॅगीतल्या वाजता बोल.
आम्ही हे ना, हे लास्टला टाक, जेव्हा इकडे पॅक होईल तेव्हा.
हा.
नाहीतर हे जर अ, काम नसल तर पहिलं पहिल्यांदा लास्टला असेल तर मग डायरेक्ट याच्यात टाक आतमध्ये.
नाही, कामाचाच आहेत सगळ्या गोष्टी. त्याला नंतर अजून कशात काय कुठं काम आहे. हे गाडीला लावायचं आहे, हे गाड्यांना लावायचं आहे. ही गुढी गुढी पण आहे, गुढीपाडवा आपला मध्ये येणार आहे, त्यासाठी गुढी पण आहे यात एक मस्त अशी आहे. अजून काय हे टॅक्स आहेत.
मध्ये येणार मध्ये
आता हे मी पण जसं तुम्ही बघता तेच मला पण समजणार समजलं नाही काय काय कसं काय. नॉर्मल आयडिया आहे, पण ते त्या दिवशी समजणार आहे. हे जरा वरती ठेवूया गोष्टी.
हे टॅग आहे.
बाकी चष्मा
कस्टमर तुमच्या याचे नाव आहे त्याच्यावर,
असं एक टी शर्ट झालं.
हा माहित आहे.
गेस्ट अमोल सावंत, त्यांना हे टॅग देते.
हे फ्लॅक्स आहेत, हे फ्लॅक्स आहेत. कोणाचा बड्डे वगैरे काय असला तर it's माय स्पेशल डे वगैरे माहीत आहे.
बाईला बोलतो काय ते माहित नाही ना, मी नुसतं बघून त्यालाच लगेच सांगितलं.
अगं टॅक्स आहेत ते बॅगी वगैरे लावायला असं त्या गोष्टी आहेत त्या. त्यानंतर माय फेवरेट डायरी आहे.
म्हणजे तुझ्या सोबत असतात ना.
तर मी मी त्या डायरीत ना ट्रेनिंग झाली, पण मी काही एक शब्द पण लिहिला नाही. त्यात आमच्या काही गाईडलाईन्स आहेत, मी एक शब्द पण नाही लिहिला त्या डायरीमध्ये. दुसरी डायरी आहे, मी ती पूर्ण भरले.
काव्या अमोल हरी.
ह्या डायरीत मी असा काय बोलता येईल असं स्पेशल गोष्टी आहेत त्या लिहिणार आहे, त्यात तिथे जाऊन बघेल.
खोकळ्याची बॉटल बिटल घेऊन चाललाय का? खोकळ्याची बॉटल बिटल घेऊन चाललाय का?
नाही तर सिफॉन आहे, सिरम.
किती आहेत रोशन, हे किती आहेत एकच एक?
बावीस जण आहेत, बावीस जण, एकूण चोवीस जण आहेत. वीस जण आमच्या सोबत येणार आहेत मुंबईवरनं ना, चार जण जॉईन आहे.
हे एकच एकच ग्रुपमध्ये आहेत का सगळे?
हा एकच ग्रुप पूर्ण,
हे सावंत सावंत.
म्हणजे चोवीस जण असतील अंडरमध्ये. बाबा माझं इथं दोन जण थांबत नाही.
बरं होशील.
अजून अजून खूप तयारी झालेली आहे. ही गोष्ट आहे हीच सगळ्यात मागे या सगळ्या गोष्टींपेक्षा. या पॅक या पॉकेटातच सगळं आहे.
बघू, दाखव ना.
रोल ऑन, शॉवर जेल, हे काय टंग क्लीनर, हे ॲक्ने स्टार काय हे सिरम, हेअर सिरम आहे.
एक ठेवता का नंतर?
ओ
पाच सात रुपयाला सिरम भेटतो.
हे जिलेट आहे, लागते मला पण लागते आता. हे shampoo, moisturiser,
हा.
सन कोणती शॅम्पू आहे ती?
moisturiser brush, nail cutter, Colgate ना ह्या काही
नको आणू.
टॅबलेट्स आहेत, ही तुम्हाला माहीत असेल. जर माहीत असेल तर मला ही कमेंटमध्ये सांगा ही गोष्ट ही कोणती <laughs> कशाची आहे, ही टॅबलेट कशाची आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रथा, तुला समजली?
समजली मी कशी.
समजली का? मग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा का ही टॅबलेट कशाची आहे. ती इमर्जन्सीसाठी चालवले. तर आता बॅग पॅक करायला घेतले आणि एक बॅग आपली अजून पेंडिंग आहे.
तेवढा चांगला इकडं लागते.
हम्म? इथं काय
त्याच्या
आज सगळ्या गोष्टी झाल्यात, फक्त एकच गोष्ट राहिली आता उद्या bag, power bank power bank power bank पण घेतले.
मानसला बोलले मी गिरीशची बॅग भरा, Girish नाही गेलाच नाही घर. न्यू घेतली काय?
माझा
बॅग राहिले फक्त एक आता का नाही ताई?
नको पॉवर बँक तुझी नवीन घेतली.
आजच आले ॲमेझॉन मागवले.
तरी जडच आहे बाबा.
असू दे ना, जास्त वेळ टिकते ना.
पण यूज करून बघितलीस का लावून?
हो, लावून बघितले.
गॅरंटी किती याची?
एक वर्ष. हा, ही डायरी इथे, या डायरीत मी पूर्ण ट्रेनिंगची माहिती लिहिली.
त्याच्यात लिहिलंय for dry location only,
हा,
for dry location.
अक्षर माझा किती सुंदर आहे. नमस्कार नमस्कार.
हम्म, हम्म.
Goals to learn some skills to make life memorable. Wow.
थांब ग प्रदीप.
और ये हमारे कुछ
ते
तो तो गेस्ट के साथ गेस्ट गेस्ट हा हो ना, पाटील आहेत, अं, कांबळे आहेत.
गेस्ट अख्खं मराठी आहेत तुमचे, अख्खं मराठी आहेत. सावंत आहे.
पण अं, आता कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या त्यांमध्ये जर समज दोन जरी हिंदी असतील ना, तर आम्हाला हिंदीच बोलायचं आहे. असं आहे.
ओ my God.
असे आम्हाला नियम शिकवलेले आहेत. तर हम हिंदी बोलले.
हो
तर अं, आज टूर मॅनेजर पण आमचा डिसाईड झालाय.
दे इकडे दे.
तर तुम्हाला आमचा टूर मॅनेजर दाखवतो, एकदम डॅशिंग एकदम. तुम्हाला भेट करून देतो दादाशी. चला तर आता उद्या पण एक, उद्याचा पण आपण ब्लॉग होणार आहे तेवीस तारखेचा. त्यानंतर चोवीस तारखेला इथनं ब्लॉगच स्टार्ट करणार आहे.
चालू राहणार आहे.
पण तिथे जाऊन काही ब्लॉग बनवण्यासाठी नाही चाललो, तिथं काम बनव काम करण्यासाठी चाललोय मी. तर अं, जसं आपल्याला फ्री टाईम भेटेल, अं, म्हणजे ज्या दिवशी टूर नसेल वगैरे काय ऑफ डे असेल ना, त्या दिवशी मी पूर्ण फुल डे ब्लॉग बनवेल तिथे. जसं जमेल तसं बघू, तिथे गेल्यावर समजणार आहे आपल्याला तशी सवय तशी ब्लॉग बनवायची जा टाईम जरी नसला तरी पण ठीक आहे. तर अं, आपली जर्नी तुमच्यासोबत शेअर करणारच आहेत. तर आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही चॅनलला. ठीक आहे. तर एक्सायटेड आहे मी थोडासा जाण्यासाठी.
हा, तर आता मोनिताई बॅग भरते.
ताई तर जाम खुश आहे आता मी चाललोय तर.
हे टी शर्ट माझ्याकडून
जाम खुश.
अभी ये पलंग मेरा,
एक महिना मोनिताईचा पळण.
एक पलंग मेरा. अभी मैं उधर सर सिर करूंगी, उधर पैर करूंगी.
<laughs> रोजची भांडणं असतात ना, नाही इकडं तोंड करायचा, तिचं असतं तिकडं तोंड करायचा, इकडं तोंड करायचा, असं. असू दे असू दे.
तुला आठवण येईल, तुला आठवण येईल.
हा आमचं दाखवू का तुला कसं आहे हॉटेल, दाखवू का आमचा कसं आहे?
नको, लय भारी वाटलं.
हा
हॉटेल आणि घर
हा फरक आहे.
हा त्या पण आहे.
फरक.
असो, आले या भोगाशी असावे साधन, असेच भोग कायम नशिबी असू दे. बरोबर ना?
ठीक आहे.
तो जॅकेट धुवायला टाकलाय ना,
धुवाला टाकलाय जॅकेट.
काही नाही रोल तर तो येलो.
ते रोल करूनच टाकते सगळं टी शर्ट वगैरे, कारण की मग जागा पण जरा बरीचशी होईल.
हा रोल करूनच टाकतो. हा ना, म्हणजे त्यापैकी जे टाकायचे आहेत ना त्या गोष्टी याच्यात टाक, म्हणजे या तिथनं लगेच ट्रान्सफर करता येतील.
मी एक त्या दारातून बोलून आणला तर एक ह्या दारात बोलवायला आले.
तिथे तुला कशाला आले इथं?
ती गेली त्या दारात.
हो पण ना मला आता मस्त सवय लागली का अशी, तो कॅमेरा ना मी असा धरतो ना, तो समोर त्याला समजूनच येत नाही. निघत पण निघतचा पण तुमचा घेतला मी नाही.
आणि अर्धा एक
पूजा ताई ना तुम्ही बोलत, पण तुम्ही त्या विषय जरा लांबवला ना म्हणून मी कॅन्सल केला.
ए बघू बघू ना
चांगला आहे का जरा सांभाळून बाबा आता कसा
काय ती भावाची खरेदी बाई, काय घाबरत
ये बेका.
तू माझ्या आधी इकडे याच्याच बॅग भरायला लागली मला.
तू पण ते असं कर ना, आपतात ना ते
मैं छोड़ चली बाबुल
आपलं नाही त्याला आता काय
हलदी कुंकू घे ना,
का घर,
हल्दी ताट द्यायला लागेल
म्हणजे
पिया का
याला.
असा बसणारच नाही.
घर प्यारा लगे.
हे
मी मस्त गाणी पण बोलणार आहे.
बसल तेच त्याचं माझं पण तेच म्हणणं, असं झोपून
तर <clears throat>
हा माझ्याकडून झोपून टाक.
नाही हा त्याने ना
हो तो गिफ्टच आहे, गिफ्टच दिलाय.
हे जास्त याला जास्त बसल.
माझ्याकडून
हो पण तो गिफ्टच आहे असा.
ते बघ मी दोन दोन शर्ट
चार दिलं, चार दिलं, चार पॅन्टी, दोन शॉर्ट्स, सँडो वगैरे.
पॅन्ट कोणत्या पॅन्ट कोणत्या
बाकी गोष्टी सांगू शकत नाही.
रोशन करायची
ए दिसली
आतल्या पण दिल्या, आतल्या पण दिल्या.
करीन
नाही, त्याला देतील ते
मग त्या पण त्यानं काय
कंपनी विकायला लागेल.
आता तो बोलतो पुढचं काय सांगू शकत नाही म्हणून
दत्तक घेतलंय का?
अरे माझं सांगतो मी काय काय घेतलंय ते सांगतो, बोललो काही गोष्टी दाखवू शकत नाही.
आता त्या नको एडिट करून टाक. आता आतल्या बितल्या तुझ्या पुढचा काय अक्कल वाकल मोने नाही पॅन्ट कोणत्या दिल्यात नाही हे पण का बॉटल मस्त आहे ना.
तुला माहिती आहे ना आपण सगळ्या गोष्टी एडिट करून टाकतो. घेतल्या सगळं देतील काय कंपनीने बघ, आमच्या आमच्या कंपनीने बघ स्वेटर दिलाय, चार टी शर्ट दिलं, डायरी दिले, काय काय दिले रे अजून, बाकीच्या गोष्टी नाही आठवत. अरे तिकीट अख्खा सगळा फुकट, हॉटेल फुकट आहे, खाना फुकट आहे, सगळा फुकट नाही यार, Free free sorry free.
डायरी पण डायरीमध्ये काय करणार? Dry डायरीमध्ये काय करणार आहे?
कसा असं जरा गावंढळ मुलांच्या सोबत राहून मी गावंढळच
ती तर ब तुला मी darjeelingची या पाठवली बघ, व्हिडिओ रील्स पाठवली darjeelingची असं चालते मला बघता
मी मला ज्या दिवशी समजला ना darjeeling आहे त्या दिवशी मी रील्सच सेव्ह करीत आलोय. मी इन्स्टाला फक्त
त्याला darjeeling कुठे त्याच माहिती नव्हतं.
मला पण आज कोणतरी विचारला पण
अगं
नाही रे, तर ते कुठं आला?
हम्म.
हा, रोहिणी आकी बोलली का रोशन बॅग भरायला घेतले, बोले तो झालाय सिक्कीम दार्जिलिंगचा.
हा.
गावाला आता झालं.
आणि नाही, ती इथं आली त्यांनी यांनी बॅग भरायला घेतली.
दलन घ्या घ्या करायला.
हा, तर ती बोले बोले मलाच नाही माहिती, तू नको मला विचार.
अरे मी जस्ट आत्ता मॅपवर बघितला कुठे, मी बघितला का हा प्लेस कशी, जागा कशी आहे, काय बघण्यासारखं आहे, त्या सगळ्या गोष्टी
गिरीशला विचारला सकाळी काय
आईला दाखवत होती
बघितल्या.
नाही तो
ना ते कुठे आहे.
ओ मॅप जस्ट आता ताईने आईला दाखवायला घेतला ना का कुठे आहे, तेव्हा मला समजलं का कु- अं, म्हणजे कोणत्या साईडला आहे असा.
त्या जाऊ दे ना, पण त्याला तो बोलतो सकाळी बोलतो जाणार आहे का मग?
ठीक आहे, तर तुम्ही पण सर्च करा गुगलला आणि बघा कुठे आहे. तर तिथे तुमचा भाव, तुमचा अं, अं, जो असेल तो.
अरे होते किती वा- कितीची ट्रेन आहे? पहाटेची ट्रेन आहे, पण किती वाजता आहे ती माहित नाही.
काय ट्रेन नाही रे, फ्लाईट बघ नऊ चाळीस.
हे काय हे काय रे?
आम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवतो.
कळलं तू शुभमनी काय सांगितलं लवकर
ती गुढी गुढीपाडवाला मी पॅन्ट बिंट नाही घेतली त्याची.
रोशन, याची पॅन्ट कुठे आहे?
बस झाला वरती. अरे हे होईल ना.
बघू, खोल.
अरे पॅन्ट घ्यायला पाहिजे होतीस रोशन.
नको खोलायला नाही. नाही पण गुढीपाडव्याला मी घरी नसेल ना भाई, तो
म्हणजे अ, गुढी. हा,
अं, तिकडं गुढी करणार.
ये उधर ही ऐसा ये करेगा, उधर ही पूजा करेगा मैं ऐसा.
नवीन वर्षाची सुरुवात
नवीन वर्ष की शुरुआत में sikkim darjeeling में करने वाला है.
कोणी सांगितलं? त्याही सांगितलं का ते?
हे काही घेतलं नाही, कंपनीने दिलाय, लय काय काय दिलंय, आता माझ्या लक्षात नाही.
दिलाय. दाखव ना काय काय दिलंय ते आम्हाला पण.
हे काय बॉटल बघ ना,
ही बॉटल तू
हे ना
बॉटल पण दिले नाही दिले ते काय इकडे दाखव का मध्ये.
घेतले
नली आहे त्या बॉटलला.
हे काय विना वर्ल्ड, हे विना वर्ल्ड.
माझ्या बाटलीला नली पण
बारीक नली.
म्हणजे नाही, याला म्हणा टूर कॅन्सल.
काय काय ताई गदल्याची चुकाला गदल्याला माहित.
नाही.
गदल्याने काय केलंय?
हा
गदल्याने कुठे कुठे शिकवले?
काय काय आहे ती बॅग बघू कशी आणली.
गदल्या मिळालं.
ही बॅग ताईचीच आहे,
गदल्याने कुठे कुठे शिकवले गदल्यालाच माहित.
म्हणजे तू बॅग कोणती आणली त्याला?
त्याच्यात पण आहे. थांब थांब थांब, ही बॅग राहिली.
आणली नाही अजून, उद्या.
हा, मग ते काय ते काय आहे?
अगं फिरली मी थोडा पण. काय
याच्यात
म्हणून काय टी शर्ट पण टाकायचं.
यो ही ही त्याचा
याच्यात हे स काय बोलतात फेसवॉश आहे. माझ्या बहिणीने सांगितलं हा घ्याला म्हणून तो घेतला.
डॉक्युमेंट
हा माझ्या भावाने सांगितलं हा सनस्क्रीन घे म्हणून ही सनस्क्रीन घेतले.
मेरे को ऑलरेडी I गौरींचे
plus बाकी आपली मीना काकीची आठवण म्हणून मीना काकी घेतले.
गवती चूर्ण
ताई मीना काकीची आठवण म्हणून मीना काकी घेतले पावडर.
मीना काकी पण.
मीरा मीरा काकी, सॉरी मीरा काकी. और ये है माउथ स्प्रे. दारू पिल्या वास नाही आला पाहिजे.
रोशन, रोशन,
नाही रे, अं, कसा जेवण वगैरे झाला का त्यासाठी.
मामा बोले काय बोलतो,
रोशन, हे बघ, हे असंच ठेवते.
हम्म. नको फोल्ड करून ठेव, मी ठेवलेलं तसं. पॉकेट कसं आहे?
जास्त पण वापरू नको, कमी वापर, कमी वापरची वापर,
हा काय हे ना दारू.
थोडी थोडी.
हे बघ हिच्यात वतणार आहे, हिच्यात वतणार आहे.
पॉवर बँक नेऊ का? पॉवर बँक नेऊ?
काय हो आजच घेतलेली.
पॉवर बँक
तुला काय सांगू तुला, आता जायचं आहे पण त्या खर्च एवढा झालाय ना रे तुझा आहे खर्च एवढा झालाय ना तर मी
ना सगळं ऐकत ना सगळं ऐकत तू.
जाऊ दे ना, पण कुठे ते फेकून द्यायचे ते एकदा
असा
नाही, हा
यूज करून.
किलकिला झाला मी.
यात पण ठेवता येईल ना ग.
सॉरी ताई ना, मी ताई जास्त झाले, ताईच निम्म पैसे.
प्रत्येक याच्यात ताईचं नाव घेत जा रे.
नाही असं
अरे मग इथं इथं बघायला घेतला तर मग
हे सगळा दिलाय ना, पण मेडिसिन
मी आणलंय त्या ब्रँड नको दाखवू त्या मेडिसिनचा.
रे, मग इथं दाखवायला घेतला, मग माझं काहीच नाही.
ब्रँड म्हणजे
ताई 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 ताई, सगळं ताईने ताईनेच घेतलं सगळ्या गोष्टी. तो thanks to my sister because he pay some pay some नाही, जास्त देत, सगळं पैसे तिनेच भरलेत <laughs> पॅन्टीनपासून सगळ्या.
फक्त पहिल्या पगाराला माझी आठवण काढ.
यस, नक्कीच ताई, पगार झाला.
त्यातला अर्धा दे, अर्धा तू आहे, अर्धा पार्सल कर इकडे कुठं गेलं
हम्म? अरे
मग दुसरा
का आकाश आकाश
कसे वाव, म्हणजे कसा पहिल्यांदा ऋतुताई येते, ऋतुताईला बोलवायला प्रज्ञा, प्रज्ञाला बोलवायला आर्य, आर्याला बोलवायला शे, शैला बोलवायला लास्टला येतो Shaurya.
आज पहिल्यांदा मी आले. नाही
Good night, good night.
खेळायला तिकडून.
Friends, आजच्यासाठी एवढंच. जरा एक नॉर्मल तुम्हाला हिंट द्यायची होती की आपण अ, सिक्कीम दार्जिलिंगला चाललोय. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, एवढंच बोलेल मी ना. एक्सायटेड आहात ना? मी तर खूपच आहे. चला तर मग आता भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
थोड्या वेळासाठी बाय बाय.